नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात फोर के चॅनल. आज आपण आहोत कामोठ्यामध्ये. मराठ्यांचे वादळ जरांगे जरांगे पाटील साहेब यांची पदयात्रा मुंबईच्या मुंबईकडे जात आहे आणि त्यासाठी असंख्य मराठा बांधव त्यांच्याबरोबर येत आहेत. त्यासाठी कामोठ्यातील बांधवांनी, भगिनींनी जेवणाची सोय केली आहे. कामोठे इथे जेवणाची सोय केलेली आहे. आपण बघू शकता इथे सर्व कामोठ्याचे मराठा भगिनी त्यांच्यासाठी जेवणाची पॅकिंगची सोय करत आहे आणि खूप छान जेवणाची सोय चालू आहे. तर आपण यांच्याबद्दल थोडंसं बोलूया. जेवणाची सोय चालू आहे.
आमच्या मराठा बांधवांना मदत करण्यासाठी आम्ही सगळे मिळून इथे हे करतोय, मदत करतोय आणि नक्कीच विश्वास वाटतोय की जरांगे पाटील ह्या वेळेला मराठा आरक्षण मिळवून देतील आणि आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत. आम्ही सगळ्यांनी घरून भाजी, चपाती, भाकरी, भाजी बनवून आणले ज्यांना जमेल असं, आणि इथे आम्ही मसाले भात वगैरे त्याची तयारी केलेली आहे.
ओके, ठीक आहे. या इथलं खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक भगिनींनी आपल्या घरून भाजी जसं जमेल तसं दोन भाकरी, चपाती, भाजी स्वतःहून इथे आणलेली आहेत आणि इथे वाटप केलेलं आहे. अजून ताई, आपल्या आपण मराठा बांधवासाठी जेवणाची सोय केली त्याबद्दल थोडंसं असं बोला थोडं.
इथं सर्वांनी कुणी कुणाला पैसे देऊन काही आणलेलं नाही. सर्वांनी आपण आपल्या पद्धतीने आपण आपल्या घरून आणलेला आहे आणि इथं ज्या महिला जमलेल्या आहेत त्या स्वखुशीने सगळ्याजणी आलेल्या आहेत. आपल्याला आरक्षणासाठी आपण एवढं जडतोय, जरांगे साहेब आरक्षण मिळवूनच देतील आपल्याला, अशी आपल्याला आशा आहे. आणि या सगळ्या भगिनींचा खूप खूप आभार आहे की त्यांनी आपल्या मराठी समाजासाठी जे लढतायत जरांगे साहेब, त्यांच्यासाठी त्यांनी अन्नदानाची सोय वगैरे व्यवस्थित केलेली आहे. त्यासाठी जरांगे साहेबांचे आणि मराठी समाजाचे धन्यवाद.
आपण जेवणाची सोय केली आहे, आपण कशा पद्धतीने सोय केली आणि काय काय चालू आहे तुम्हाला? बोला.
नमस्कार. आज आमचे जरांगे पाटील साहेब, आज आमच्या कामोठ्यामध्ये आम्ही जेवणाची सोय केलेली आहे. नुसता कामोठाच नाही तर खारघर, खांदा कॉलनी, कळंबोली, पनवेल अनेक बाजूच्या अनेक गावातून साहेबांसाठी जेवण येणार आहे. खरोखर आज आमचा खरंच तो नेता किंवा आमचा देव आहे. आज त्याच्यासाठी ही काही लोक मंडळी पैसे देऊन आणलेली नाहीत. आज स्वतःच्या इच्छेने स्वतःच्या मुलाबाळांसाठी ही लोक इथं जमलेले आहेत. सगळ्या माझ्या बंधू भगिनींनी प्रत्येकीने भाकरी, चपाती, खरडा, चटण्या आणि हे पुलाव वगैरे आम्ही सगळी माणसं लावून सर्वांनी स्वतःचा खर्च घालून जनता इथं पुढे धावलेली आहे. का तर आमच्या मुलांच्या हितासाठी. आता तरी कमीत कमी सरकारला जाग यावी, खरोखर सरकारने दखल घ्यावी माझा नेत्यासाठी, असं मला वाटतं. अजून आमचा मराठ्याचा अंत पाहू नये तरी नक्कीच यावरती सरकारने विचार करावा. धन्यवाद.
धन्यवाद.
मराठी माणसासाठी आम्ही जेवणाची व्यवस्था केली आहे. आम्हाला खूप आनंद होतोय. सरकारने आमच्या या सगळ्याकडे लक्ष द्यावं आणि आमचा वाघ आला आहे, जरा त्याचा विचार करावा.
आणि काय सांगणार, कशा पद्धतीने जेवणाची सोय चालू आहे आणि काय काय करावं वाटतं एवढं सगळं?
सर्वप्रथम जरांगे साहेबांचं नवी मुंबई या शहरामध्ये सहर्ष स्वागत आहे. एक मराठा आणि कोटी मराठा. आज या ठिकाणी आपण पाहू शकता की भरपूर मोठ्या प्रमाणात बिर्याणीची व्यवस्था येणाऱ्या माझ्या बांधवांसाठी आम्ही केलेली आहे. महिला भगिनींनी या ठिकाणी घर घरून भाजी, खरडा, भाजी भाकरीची व्यवस्थाही केलेली आहे. खूप मोठ्या प्रमा लेवलवर या ठिकाणी जरांगे साहेबांच्या स्वागताची या ठिकाणी तयारी चालू आहे आणि जे आमच्या हक्काचं आरक्षण एवढे दिवस राहिलं होतं ते घेतल्याशिवाय आम्ही मुंबईतून बाहेर जाणार नाही, हीच एक इच्छाशक्ती मनात घेऊन जरांगे साहेबांच्या पाठीमागे आज समस्त नवी मुंबईकर उभा राहणार आहे. एक मराठा लाख मराठा. अजूनही जे बांधव जागे झाले नसतील त्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनीही या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या हक्काची ही लढाई सुरू ठेव ठेवावी. धन्यवाद.